सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Annasaheb Sawale यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. ठाणे जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीचे लढाऊ नेतृत्व, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे, शोषित पीडित यांना न्याय देणारे, पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणारे, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तसेच संविधान हक्क परिषदेचे अध्यक्ष, सार्वभौम राष्ट्र वृत्तपत्राचे पत्रकार अण्णा सावळे यांना सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रातील कार्याची दखल घेत त्यांना मंत्रालय वार्ताचे संपादक अनिल अहिरे आणि पुरस्कार निवड समितीच्या अध्यक्षा निशाताई भगत यांना मंत्रालय वार्ताच्या समाजभूषण जाहीर करून दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पुरस्कार देण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच माजी केंद्रीय कृषिमंत्री माननीय शरद पवार साहेब यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन मुंबई येथे यशवंतराव चव्हाण सभागृह येथे सन्मान करण्यात आला. या त्यांच्या निवडीने सर्वत्र स्तरावरून सावळे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार चंद्रकांत हंडोरे उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रवक्ता राष्ट्रवादी काँग्रेस महेशजी तपासे, महागायक विष्णू शिंदे, रिपाई नेते अण्णासाहेब रोगडे, डॉक्टर संजीवनी कांबळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विलास जाधव.